Audio Jungle. Audio Jungle.
उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सारसन जिल्हा परिषद शाळेत वह्या वाटप. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. शिवसेना पक्षप्रमुख तसेच राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिवसेना शाखा प्रमुख मोहन शिंदे यांच्या सहकार्यातून जिल्हा परिषद सारसन शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या आहेत. या प्रसंगी साजगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भाऊ गायकवाड, शिवसेना माजी शाखा प्रमुख मोहन शिंदे, शाखा प्रमुख निकेश पाटील, अनिकेत शिंदे, अभिजित शिंदे, विशाल वाघमारे उपस्थित होते. श्रीमंतांची मुले खासगी शाळेत शिक्षण घेत असतात. जिल्हा परिषद शाळेत मात्र गोरगरिबांची मुले शिक्षण घेत असल्यामुळे शैक्षणिक साहित्याचा मोठा अभाव असतो. शिवसेनेचा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने माजी शाखा प्रमुख मोहन शिंदे हे गेल्या एका दशकापासून शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करतात. याबद्दल कौतुक शाळेचे मुख्याध्यापक विशाल गावडे यांनी प्रस्तावना करताना केले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षी जिल्हा परिषद सारसन शाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप शिवसेना शाखा प्रमुख मोहन शिंदे करीत असतात. त्यांची प्रेरणा घेऊन यापुढेही शैक्षणिक साहित्य वाटप करणार असल्याचं शाखा प्रमुख निकेश पाटील यांनी सांगितलंय. गोरगरीब मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केल्याबद्दल शाळेच्या उपशिक्षिका वैशाली खराडे यांनी आभार व्यक्त केलाय.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे वह्या वाटप करतो. माजी शाखा प्रमुख बऱ्याच वर्षापासून माजी शाखा प्रमुख मोहन शांताराम शिंदे हे बऱ्याच वर्षापासून इथे वह्या, शैक्षणिक साहित्य वाटप करत आहेत आणि यंदाही आम्ही त्याच ह्यानी वह्या, शालेय शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.